नमस्कार, मी पूनम. इथं मी सुरमई माशाचा रस्सा बनवण्यासाठी घेतला आहे. त्यासाठी इथं मी सुकं खोबरं, कोथिंबीर, टोमॅटो, अद्रक इतकं घेतलं आहे. आज काय ब्लॉग केला नाही, माशाची recipe शेअर करू म्हणलं तर इथं छान असा आज सुरमई माशाचा रस्सा बनवण्यासाठी घेतला आहे आणि तोच इथं शेअर करण्यासाठी घेतला आहे. तर इथं मी खोबरं, लसूण, अद्रक, टोमॅटो आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेणार होते. कढई पण तापण्यासाठी ठेवली होती आणि इथं थोडंसं पाणी टाकून पेस्ट करून घेतलेली आहे. आणि मासा पण इथं स्वच्छ असं धुवून घेतलेला आहे. 2 ते 3 पाण्याने इथं मासे पण स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. आणि कढई तापण्यासाठी ठेवली होती बारीक गॅसवरती. इथं मी भाजी करण्यासाठी 2 पळी आणि अर्धा पळी तेल घेतलेलं आहे. माशांची रस्सा भाजी करण्यासाठी 2.5 पळी तेल घेतलेलं आहे. तेल तापलं की तेलामध्ये हे वाटण करून घेतलं होतं, पेस्ट करून घेतली होती खोबरं, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूणची. इतकंच माशाची भाजी करण्यासाठी घेतलेलं आहे आज. कांदा वगैरे काय असं टाकला नाही, इतकंच घेतलं होतं. आणि हे तेल तापलं की तेलामध्ये पेस्ट टाकून घेतली आणि चांगलं तेल सुटेपर्यंत हिला परतून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ टाकून इथं चांगली अशी पेस्ट तेल सुटेपर्यंत परतून घेतलेली आहे. थोडासा मीडियम गॅसवरती चांगली इथं खोबरं आहे त्यामुळं चांगलं असं परतून घेतलेलं आहे. खोबरं भाजून घेतलेलं नव्हतं त्यामुळं मसाला चांगला इथं मी तेल सुटेपर्यंत परतून घेतला. त्यानंतर इथं एक 1.5 पळी चमचा तेल चटणी टाकलेली आहे. घरचा मसाला टाकला आहे. बाकी याच्यानंतर मी कुठले मसाले टाकले नाहीत, फक्त घरची चटणी आणि आपलं हळद, मीठ इतकंच टाकलं होतं रस्सा करण्यासाठी. आता हे पण सगळं परतून घेतलं. त्यानंतर इथं मासे पण धुवून घेतले होते स्वच्छ, ते पण टाकलेले आहेत. आणि 2-3 मिनटं हे पण चांगलं असं सगळं मसाल्यामध्ये परतून घेणार आहे हे मसाल्यामध्ये माशा. आणि त्यानंतर इथे एक 4-5 मिनटं ताट झाकून आणखी एक वाफ काढून घेतलेली आहे. तर छान असा इथं आज सुरमई माशाचा रस्सा केलेला आहे. आपलं खोबरं, कोथिंबीर साधाच एकदम अशी सिंपल घरातल्याच भाजी मसाल्यांमध्ये केलेली आहे. जास्त खडा मसाला असं काही टाकलं नाही, कांदा वगैरे. तर इथं हळद पण नंतर वरतून टाकून घेतलेली आहे. आणि तोपर्यंत इकडं गरम पाणी करून घेतलं होतं. मिक्सरच्या भांड्यामध्येच हे पाणी टाकून घेतलेलं आहे. गरम पाणी टाकून इथं भाजी जितका रस्सा करायचा तितकं असं पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि आणखी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि आता हे छान असा रस्सा करून घेतलेला आहे. मासा शिजण्यासाठी काही वेळ लागत नाही, एक थोडा उकळी काढून दिली 5-1 मिनटं झाकूनच. तर छान असा इथं सुरमई माशाचा रस्सा केलेला आहे. आणि आज मी recipe शेअर केलेली आहे माशांची, ब्लॉग केला नव्हता. तर छान इथं असा भाजी झाली, गॅस बंद करून घेतलेला आहे. आणि इथं कोथिंबीर पण बारीक अशी कट करून घेतली होती, ती पण टाकून घेतली. तर आजची recipe कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि recipe आवडली असेल तर लाईक करा. ज्यांनी चॅनेलला सबस्क्राईब केलं त्यांना thank you. जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.